नमस्कार मंडळी, आजचा विषय खरोखर वेगळा आहे, थोडा संवेदनशील आहे, पण तितकाच महत्त्वाचा आणि अंतर्मुख करणार आहे. आपण एकविसाव्या शतकात जगतोय. सर्व सुविधा, विकासाच्या गप्पा, स्मार्ट गावांची चर्चा होते, पण तरीही माळशिरस तालुक्यातील पिलीव गावाला आज तागायत स्वतःची स्मशानभूमी नाही. ही बाब ऐकून कुणाचंही मन सुन्न होईल. या गावात कुणाचंही निधन झालं तर त्या मैताला शांतता आणि सन्मानाने अखेरचा निरोप देण्यासाठी एक हक्काचं, सुरक्षित आणि व्यवस्थित ठिकाणच नाही. काटेरी झुडपांमध्ये गावाच्या कडेला अत्यंत असुविधाजन असुविधाजनक परिस्थितीत अंत्यसंस्कार करावे लागतात. हे वास्तव फार वेदनादायक आहे. मृत्यूनंतरही माणसाला सन्मान मिळायला हवा हा विचार समाजात रुजवणं गरजेचं आहे आणि हीच जनभावना ओळखून आज पिलीव गावात एक ऐतिहासिक पाऊल उचललं जातंय. शिवराज पुकळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने कोणतीही राजकीय प्रसिद्धी नको, कोणतीही जाहिरात नको, तर फक्त लोकांच्या वेदनांवर उपाय म्हणून लोकवर्गणीतून प्रशस्त स्मशानभूमी बांधण्याचा निर्णय घेतलाय. या स्मशानभूमीसाठी जागेची पाहणी, नियोजन, संपूर्ण बांधकामाचा आराखडा अशी कार्यवाही सुरू झाली. विशेष बाब म्हणजे या कामासाठी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गावकरी पुढे येत आहेत. कोणी श्रमदान श्रमदान करते, कोणी आर्थिक मदत करते, तर कोणी फक्त मनापासून पाठिंबा देतोय. आज पिलीव गावात पहिल्यांदाच आनंद, समाधान आणि आशेचं वातावरण पाहायला मिळतंय, कारण हा केवळ बांधकामाचा प्रश्न नाही, हा मानवतेचा, संवेदनशीलतेचा आणि सामाजिक जाणीवेचा प्रश्न आहे. शिवराज पुकळे आणि त्यांच्या सहकार्यांनी उचललेलं हे पाऊल खरोखरच कौतुकास्पद, प्रेरणादायी आणि इतर गावांसाठी दिशादर्शक आहे. आज जर प्रत्येक गावात अशा प्रकारचा सामाजिक विचार पुढे आला तर खऱ्या अर्थाने विकास म्हणजे काय हे आपल्याला समजेल. धन्यवाद.